त्यासाठी सगळ्यांनी तिला हॅपी बर्थडे आराध्या म्हणायचं. टाळ्या वाजवायच्या.
आदेश, आदेश. धर. तिथून काढ, तिथून.
Happy birthday. आराध्याचा बर्थडे होता. आणि विशेष गोष्ट म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस आहे आणि आराध्याचा पण बर्थडे त्याच दिवशी आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एक शिक्षक होते. एकोणीसशे बावन्न मध्ये ते आपल्या देशाचे उपराष्ट्रपती बनले आणि दहा वर्षाच्या नंतर म्हणजे एकोणीसशे बासष्ट मध्ये ते आपल्या देशाचे महामहिम म्हणजे राष्ट्रपती बनले. राष्ट्रपती करतो का सगळ्यांना?
राष्ट्रपती सगळ्यात मोठं नाव असतं देशामध्ये राष्ट्रपतीचं. दोन प्रकारचे व्यक्ती आपण मोठाले निवडतो, एक निवडतो राष्ट्रपती, दुसरा निवडतो पंतप्रधान. पंतप्रधानाचं काम असतं काम करणं, तो असतो कामधारी आणि नामधारी असतो राष्ट्रपती. नामधारी सर्वोच्च पद राष्ट्रपती असतं, त्या पदावर ते पोहोचले एकोणीसशे बासष्ट मध्ये. घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होती, शिक्षणासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसा नव्हता, परंतु स्कॉलरशिपच्या जीवावर तो व्यक्ती त्या काळात, एक अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जन्मलेला व्यक्ती त्या काळामध्ये ज्या वेळेस आपल्यावर इंग्रजांची सत्ता होती त्यावेळेस त्याने स्कॉलरशिपच्या जीवावर शिक्षण घेतलं आणि बी ए एम ए सारख्या पदव्या घेतल्या फिलॉसॉफी सारख्या विषयामधून, आणि संपूर्ण जगाला ऑक्सफर्ड आणि हार्वर्ड नावाच्या दोन युनिव्हर्सिटी आहेत मोठमोठ्या विदेशामध्ये, अमेरिकासारख्या देशांमध्ये. आणि विशेष गोष्ट म्हणजे त्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन शिकवण्याचं काम त्यांनी केलं. एका भारतातल्या गरीब परिवारातला मुलगा अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन नैतिकता या विषयावर शिकवत होता. त्या व्यक्तीने तिथपर्यंत मजल मारली. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजायच्या सगळ्यांनी. ज्या वेळेस शिक्षक दिनाची सुरुवात कशी झाली हे आपल्याला माहित असायला पाहिजे. एकोणीसशे बासष्ट मध्ये ते आपल्या देशाचे राष्ट्रपती बनले. त्यावेळेस त्यांच्या मित्रांनी आणि विद्यार्थ्यांनी त्यांना विनवणी केली की तुमचा आम्हाला बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. होय, what happening? Birthday celebrate करायचा आहे. त्यावेळेस त्या व्यक्तीने सांगितलं, म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी, की माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी आपण शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर बरं होईल. आणि त्या दिवसापासून पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि इथंच मी थांबतो. शिक्षक दिनाच्या शेवटी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सातवीच्या वर्गाला आज अनुभव आला असेल, शिक्षक होणं म्हणजे काय होणं असतं. आता कमीत कमी सातवीच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी तरी आम्ही शिकवायला आल्याच्या नंतर आम्हाला त्रास देऊ नये. आणि पुढच्या वर्षी नंबर सहावीला आता जे त्यांचा असणार आहे, तुम्ही पण त्रास द्यायचा बंद करायचा नाही.